नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच आत्मनिर्भर भारत मोफत स्टार्टअप मेळाव्याचे आयोजन इंजिनियर महेश डोंगरे व आकाश नरवडे यांनी म्हाडा कॉलनी येथील हनुमान मंदिरात केले होते.
आता हे टीम लीडर्स ते आमचेच मार्गदर्शक.
तुम्ही सगळे उपस्थित राहिले त्याबद्दल खरंच तुमचं धन्यवाद. असा प्रतिसाद जर खरंच मिळत राहिला ग्राउंड लेवलला तर आम्हालाही तेवढी ऊर्जा मिळते आणि तेवढ्याच आम्हालाही मी आशा करतो की जेवढे आपले त्यापैकी वीस टक्क्यांनी अजून तेवढं शुभ कार्य किंवा चांगलं कार्य घडावं, तर त्याच्यासाठी तुमची प्रतिसादाची गरज नेहमीच राहील. इथून पुढे आपले कार्यक्रम चालत राहणार आहेत. तर हा आपला फाउंडेशनचा पहिला कार्यक्रम ग्राउंड लेवलचा होता. आता हळूहळू प्रत्येक विभागामध्ये आपण हा कार्यक्रम पार पाडणार आहे. तर मी आमचे काही ज्येष्ठ मंडळी त्यांनाही विनंती करेन की तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करत राहा या गोष्टीमध्ये. कुठे आम्ही चुकत असलो, काही असलो तरी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावं. नेमाने साहेब असतील, आपे साहेब असतील, या सगळ्यांनी मार्गदर्शन करावं. ठीक मी.
नमस्कार. M S M E P C आयच्या अंतर्गत जो काही लीन प्रोजेक्ट आहे, प्रत्येक इंडस्ट्रीसाठी एक कॉम्पिटेटिव्ह हा प्रोजेक्ट आहे. तर प्रत्येक उद्योजकांनी लीनमध्ये सहभाग घेऊन हे लीनचे जे काही फायदे आहेत इंडस्ट्री संदर्भातले, ते प्रत्येक उद्योजकांनी घेणं क्रमप्राप्त आहे. शासन स्तरावर लीनचा वा- जो एम एस एम ईचा जो प्रोजेक्ट आहे लीन, तो खूप चांगल्या पद्धतीनं उद्योगाच्या उद्योजकांनी ट्रेड आहे, बार आहे, कॉमर्सवर, त्याबरोबर त्यांना ही डिजिटल सबसिडी आहे, ते जे आहे ते लीनच्या माध्यमातून प्रोव्हाइड केल्या जातात. तरी आमचं M S M E P C आयच्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे की प्रत्येक उद्योजकांनी यामध्ये सहभाग नोंदवून लीनचे फायदे घ्या घ्यावे.
नमस्कार, मी अनिता अंबोरे, M S M E P C I आणि आम्ही हा M S M E P C आयकडून हा कार्यक्रम इथे राबवत आहे आणि महिलांसाठी जे एम एस एम ईचे उद्योग आहेत किंवा लोनच्या प्रोसेस आहेत, त्याच्याबद्दल आम्ही तो महिलांमध्ये अवेअरनेस असायला पाहिजे, तर हे आम्ही इथे महिलांना सांगितलेलं आहे. आणि तर झेडतर्फे मी असं सांगेल की झेड झेडचे कार्ड असतील, झेडचे सर्टिफिकेशन असतील, तर त्यांनी ते करून घ्यावे. त्या सर्टिफिकेशनचा त्यांना म्हणजे भरपूर फायदा आहे. त्या सर्टिफिकेशनबद्दल त्यांनी नेटवर पण सर्च करून त्या सर्टिफिकेशनचे फायदे काय काय आहेत, गव्हर्नमेंटकडून त्यांना काय काय त्यांचे फायदे आहेत, त्याची माहिती त्यांनी करून घ्यावी.
त्याला अं, तुमचं नाव सांगा सर.
मी इंजिनियर महेश कैलास डोंगरे.
अच्छा, काय कार्यक्रम होता आजचा?
आज आम्ही आजचा आमचा हा आत्मनिर्भर फाउंडेशन आणि आकाश नरवडे दोघांनी मिळून आज हा कार्यक्रम होता आमचा स्टार्टअप मेळावा. त्यापूर्वी आम्ही स्टार्टअप होता, आमचा ग्राउंड लेवलवरचा पहिला स्टार्टअप मेळावा असेल तो पन्नास ते साठ लोकांसाठी आम्ही आता आयोजित केला होता. त्यामध्ये महिला वर्ग जवळजवळ नव्वद टक्के महिलांचा सहभाग होता.
याच्या आधी पण तुम्ही कार्यक्रम केला होता, मग कसा ते?
हो, याच्या अगोदर कार्यक्रम केला होता, पण तो शहर लेवलचा होता. आता आम्ही हा वार्ड टू वार्ड हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही ग्राउंड लेवलला आम्हाला हा कार्यक्रम घेऊन जायचा होता, त्यामुळे आम्ही एक पन्नास ते साठ जणांचा ग्रुप बनवून याला कंप्लीट करतोय.
अं, किती उद्योजकांच्या काही मागण्या वगैरे, काय फॉर्म वगैरे भरे
आता जवळजवळ ऐंशी इच्छुक उमेदवार किंवा उच्च उद्योजक इथं आलेले होते, त्यांची आम्ही आज नोंदणी करून घेतलेली आहे. तर इथून पुढे त्यांची प्रोसेस आम्ही सुरुवात करू की जसं त्यांचं ज्या ज्या क्षेत्रातलं त्यांची इंटरेस्ट असेल किंवा ज्या ज्या क्षेत्रातलं त्यांचा अनुभव असेल त्या क्षेत्रातले आम्ही त्यांच्या उद्योग उभारणीसाठी काम करू.
याच्यामध्ये मग
पण ताईंना ही हा जो मुद्दा आहे महिला सक्षमीकरणाचा, हा त्यांचा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे आणि त्यांनी आम्हाला याबद्दल पूर्णपणे मार्गदर्शन केलेलं आहे आणि इथून पुढे ते करत राहतील असा ताईंनी आम्हाला शब्दही दिलेला आहे.
किती लोक आले त्याच मेळाव्याला?
आज ऐंशी लोक होते.
अच्छा, म्हणजे पहिल्यापेक्षा रिस्पॉन्स चांगला आहे.
शंभर टक्के हा ग्राउंड लेवलचा आहे. पहिला आपण जिल्हा लेवलला होतो त्यामुळे तीनशे लोक होते.
अच्छा,
आज ऐंशी लोक हा एका छोट्याशा नगरसाठी होतो, एक कॉलनी आपण म्हणू शकतो. एक कॉलनीमधले ऐंशी, त्यामध्ये सत्तर तर महिलाच होत्या. तर ही एक गोष्ट चांगली आहे की आम्हाला महिलांकडनं चांगला प्रतिसाद मिळतो.
असं कोणी काय या वस्तीतल्याच पाहिजे असं काही आहे का ते?
असं काही नाही आहे, पण आम्ही एक स्पॉट डिसाईड करतोय जिथे करून पन्नास साठ लोक बसतील, असं प्रभाग टू प्रभाग आम्ही ही गोष्ट राबवतोय. मी ऑलमोस्ट डबल केलेलं आहे. म्हणजे जसं पूर्वी एक करोडपर्यंतचं स्टार्टअपसाठी लोन होतं, दोन करोड करलेलं आणि एक्झिस्टिंग बिझनेससाठी जे C G T M S C होते पाच करोडची ती डबल करण्यात आली, करोड करण्यात आली. तर अशा बऱ्याचशा जेवढ्या योजना होत्या एम एस एम ईच्या त्याचे फंड सरकारने डबल केलेले आहेत. तर ते नक्कीच ही गोष्ट कौतुकास पात्र आहे. त्यामुळे सरकार.